देवेंद्र फडणवीसांच्या कार्याची गती अफाट आहे. वाढदिवसानिमित्त शरद पवार यांच्याकडनं देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलं गेलंय. फडणवीसांचे कष्ट पाहून ते थकत कसे नाहीत असा प्रश्न पडतो असं पवारांनी म्हटलंय. शरद पवारांकडनं देवेंद्र फडणवीस यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आलाय. तर उद्धव ठाकरेंकडून सुद्धा देवेंद्र फडणवीसांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या गेल्यात. भविष्यामध्ये फडणवीसांना राष्ट्रीय पातळीवरती महत्त्वाची जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे असं ठाकरेंनी म्हटलंय. एक प्रामाणिक आणि हुशार राजकारणी म्हणत ठाकरेंची फडणवीसांवरती स्तुती सुमन. तर देवेंद्रच्या कार्याची अफाट गती असा उल्लेख हा शरद पवार यांच्याकडनं करण्यात आलेला आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसानिमित्त शरद पवार यांनी सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत. मात्र या शुभेच्छा देताना शरद पवारांनी देवेंद्र फडणवीस यांचं केलेलं कौतुक हे अर्थातच चर्चेचा विषय ठरलेला आहे. तर तिकडे उद्धव ठाकरे यांनी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या कार्याचं कौतुक केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांना उद्धव ठाकरे यांच्याकडून सुद्धा वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडनं देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक आणि त्यासोबतच त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. एकूणच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आज वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव होताना आपल्याला दिसतो आणि त्यातल्याच या दोन लक्ष वेधून घेणाऱ्या शुभेच्छा, एक शरद पवारांची आणि दुसरी उद्धव ठाकरे यांची. देवेंद्रजींच्या कार्याची गती अफाट आहे असा उल्लेख शुभेच्छा देताना शरद पवार यांच्याकडनं करण्यात आलेला आहे. देवेंद्र फडणवीसांच्या कार्याची गती अफाट आहे असं म्हणत शरद पवारांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. फडणवीसांचे कष्ट पाहून ते थकत कसे नाहीत असा प्रश्न पडतो असंही शरद पवारांनी म्हटलेलं आहे. तर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा दिल्या आहेत. भविष्यामध्ये फडणवीसांना राष्ट्रीय पातळीवरती महत्त्वाची जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे असं शुभेच्छा देत असतानाच उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. एक प्रामाणिक आणि हुशार राजकारणी असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती स्तुतीसुमनं उधळलेली आहेत. निवडणुकीच्या काळामध्ये पवार असो किंवा मग ठाकरे यांचा देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतचा थेट संघर्ष महाराष्ट्रानं या दरम्यान बघितलेला आहे. मात्र आता देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडनं देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक, त्यांच्या कार्याचं कौतुक आणि फडणवीसांवरती स्तुतीसुमनं उधळली गेलेली आहेत. देवेंद्रांच्या कार्याची गती अफाट आहे असं म्हणत शरद पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या कार्याचं कौतुक केलेलं आहे. तर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा त्यांचा उल्लेख हा हुशार राजकारणी असा केलेला आहे. भविष्यामध्ये त्यांना राष्ट्रीय पातळीवरती संधी मिळेल असाही उल्लेख उद्धव ठाकरे यांच्याकडनं करण्यात आलेला आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याकडनं देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. अर्थातच याविषयी प्रतिक्रियेसाठी भाजपचे आमदार राम कदम सध्या फोन लाईनवरनं आपल्यासोबत आहेत. राम कदमजी, मुख्यमंत्री फडणवीस यांचा आज वाढदिवस आणि त्या निमित्तानं शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडूनही स्तुतीसुमनं, अर्थातच आपली प्रतिक्रिया.
ते माणसानं एक विशिष्ट लक्ष डोळ्यासमोर ठेवून काम करत राहिलं तर एकेकाळी टीका करणारे सुद्धा भविष्यात प्रशंसा करू लागतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा वाढदिवस. एकेकाळी अतिशय टोमण्यातून देवेंद्रजींवर टीका करणारे उद्धव ठाकरे असतील किंवा वेगवेगळ्या माध्यमातून सत्तेच्या काळात अडचणीत देवाभांना अनुपाहणारे sharadpawar असतील, आजच्या दिवशी ते काही आठवण्याची आवश्यकता नाही. पण देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीनं आपलं एकच लक्ष ठेवलं आणि काम करत राहिले आणि त्यांच्या कामाचा मोबदला पूर्ण महाराष्ट्रानं विधानसभेच्या निवडणुकीच्या द्वारे दिलाच दिला, पण आज त्यांची प्रतिमा पूर्ण महाराष्ट्रात, देशात देव माणूस म्हणून उभी राहिली ती कामातून. आणि नेमकं तेच आज माननीय sharadpawar असतील किंवा माननीय उद्धव ठाकरे साहेब असतील, दोघांच्याही प्रतिक्रियेतून तेच व्यक्त होत आहे.
राम कदमजी, इथे देवेंद्रजी यांच्या कार्याचं कौतुक होत असतानाच आपल्याला महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचंही कौतुक करावं लागेल, कारण निवडणुकीच्या काळात पवार, ठाकरे आणि फडणवीस यांच्यातला संघर्ष या जनतेनं बघितलेला, एकमेकांवरची टीका टिप्पणी बघितलेली आणि आता वाढदिवसानिमित्त एकमेकांचं कौतुक होताना सुद्धा महाराष्ट्र पाहतोय.
नाही, मला हे मान्य आहे, महाराष्ट्राच्या संस्कृतीचं कौतुक तर आहेच, अभिमानही आहे. पण आपण विशेष करून देवेंद्रजींबद्दल जर पाहिलं तर आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये निवडणूक वगळता सुद्धा महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षानं कमरेच्या खाली जाऊन टीका केली, हे आपल्याला विसरता येणार नाही.
बर. हो.
पण देवेंद्रजींनी कितीही टीका झाली, कितीही अपमान झाले, कितीही मान सन्मान झाले, अपमान झाले, सगळं बाजूला ठेवून ते काम करत राहिले. म्हणजे 2019 आलेलं सरकार दग्या फटक्यामुळे गेलं हे मान्य करावं लागेल. त्या 2.5 वर्षात त्यांनी ज्या पद्धतीने सहन केलं ते महाराष्ट्र विसरू शकणार नाही. माझ्यासारखा एक कर्मठ कार्यकर्ता ज्यांनी आदरणीय मुख्यमंत्र्यांना फार जाऊन पाहिलं तो तर कधीच विसरू शकणार नाही.
हो.
तर त्या सगळ्या प्रवाहातून जात असताना त्यांनी आपलं लक्ष विचलित करू दिलं नाही. कोणीही कसाही वागला तरी चालेल, मी मात्र चांगलंच वागेन, ही जी त्यांची भूमिका कायम राहिली आणि त्या भूमिकेचं फळ म्हणजे आज ह्या दोन्ही नेत्यांच्या प्रतिक्रिया.
बरं, आपण म्हणताय त्याप्रमाणे त्याची ही परिणिती आहे. धन्यवाद राम कदमजी या प्रतिक्रियेसाठी. तर sharadpawar यांच्याकडनं देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक, तर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा शुभेच्छा देताना देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांचा आज वाढदिवस आणि त्या निमित्तानं होणार आहे कौतुक आणि मिळणाऱ्या या शुभेच्छा, आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्या सोबत आहेत. सुशांत, आत्ताच राम कदम यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली की देवेंद्र फडणवीस यांच्या कार्याचं हे कौतुक आहे, त्याची मिळणारी ही पोचपावती आहे की राजकीय संघर्ष कसाही असला तरी सुद्धा त्यांच्याविषयीचा जो आदरभाव आहे, प्रेम आहे, तो या सगळ्या प्रतिक्रियांमधनं येताना दिसतोय. sharadpawar आणि उद्धव ठाकरे यांच्याकडनं दिल्या गेलेल्या या शुभेच्छा.
ते खरं आहे गुरु, आपण जर बघितलं असेल तर राजकारणात आरोप प्रत्यारोप होत असतात आणि निवडणुकीच्या काळात देखील आपण बघितलं होतं की ज्या पद्धतीने आरोप करण्यात आले होते देवेंद्र फडणवीसांवर, अर्थात उद्धव ठाकरे देखील त्यावेळी म्हणाले होते की एकतर राजकारणात मी राहीन किंवा तू राहील.
हो.
मात्र आज देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व स्तरातून मान्यवर त्यांना शुभेच्छा देताना पाहायला मिळतात. मात्र एकीकडे राजकीय वैर कितीही असलं तरी महाराष्ट्राच्या राजकारणाची एक संस्कृती आहे, ती म्हणजे एकमेकांसोबतची असलेली मैत्री त्याच पद्धतीने निभावली जाते आणि त्याच पद्धतीने आज उद्धव ठाकरे यांनी देखील देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यांच्या तशा पद्धतीने एक प्रामाणिक माणूस आहे याचं उदाहरण देताना त्यांनी खऱ्या अर्थाने शुभेच्छा दिल्या. तर दुसरीकडे शरद पवार यांनी देखील देवेंद्र फडणवीस यांचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे. फडणवीसांवर एक पुस्तक आज त्याचं प्रकाशन झालेलं आहे राजभवनात आणि त्या प्रकाशनाच्या प्रस्तावनेला शरद पवार यांनी खरं तर एक लेख लिहिला आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे ज्या पद्धतीने कामाचा त्यांचा धडाका आहे ते बघून मला माझा मुख्यमंत्री पदाचा काळ आठवतोय असं म्हणत त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या मेहनतीचं कौतुक केलंय. कशा पद्धतीने ते राजकारणात त्यांचं स्थान त्यांनी निर्माण केलेलं आहे. तर उद्धव ठाकरे देखील म्हणाले की भविष्यात देवेंद्र फडणवीस हे राष्ट्रीय नेतृत्व करू शकतात. त्यामुळे कुठेतरी आपण बघितलं असेल गुरु पार्श्वभूमी तर मागील काही दिवसांपासून ज्या पद्धतीने ठाकरेंचा सूर बदललेला आहे, देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरेंच्या भेटीगाठी होत आहेत. नुकतीच एका वांद्रे येथील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस त्याच दरम्यान हॉटेलमध्ये होते.
बरोबर आहे. त्यामुळे सुशांत, यातनं महाराष्ट्राच्या राजकारणाची एक संस्कृती सुद्धा आपल्याला बघायला मिळते. धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर देवेंद्र फडणवीसांच्या कार्याची गती अफाट आहे असं पवारांनी म्हटलंय. शरद पवारांकडनं देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवशी त्यांचं कौतुक झालेलं आहे. फडणवीसांचे कष्ट पाहून ते थकत कसे नाहीत असा प्रश्न पडतो असं शरद पवारांनी म्हटलंय. कायद्याचे पदवीधर असल्यानं फडणवीस पट्टीचे हजर जबाबी आणि संवाद कुशल आहेत. वागण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये कमालीचं तारतम्य ही त्यांची जमेची बाजू आहे. देवेंद्र फडणवीसांच्या कार्याची गती अफाट आहे असं म्हणत शरद पवार यांच्याकडनं देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे आणि या निमित्तानं त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव होतो आणि अशातच शरद पवार यांच्याकडनं झालेलं हे कौतुक.